नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रम सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 12 मे 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 133. आजच्या सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी स्नेहा शेवाळकर यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहू. गझलेचा मतला असा आहे: तळ अंतरीचे सांग कोणाचे मला गाठायचे, तळ अंतरीचे सांग कोणाचे मला गाठायचे, मी कोणती आहे खरी होते जरा शोधायचे. आजन्म करते विठ्ठला वारी तुझी पायी तरी, मी शोधते आहे वळण जेथे तुला भेटायचे. माहेरच्या त्या ओसरीची सै मला बोलावते, जमते कुठे हे लाघवी सासर मला लांघायचे. हरवून काळोखासही पणती जशी ते जाळते, हरवून काळोखासही पणती जशी ते जाळते, ज्योती तशी होऊन मज दोन्ही घरी उजळायचे. होते जवळ ते सर्व तू नेलेस तर नात्यातले, कप्प्यात जपलेल्या स्मृतींना मी कसे वाचायचे. कुठवर करू नाहक जगाची एवढी मी काळजी, कुठवर करू नाहक जगाची एवढी मी काळजी, सोडून चिंता रोजच्या आहे मला चालायचे. पळतोस वेगाने सुखाच्या नेहमी मागेच तू, पळतोस वेगाने सुखाच्या नेहमी मागेच तू, समजून घे केव्हा कुठे आहे तुला थांबायचे. तळ अंतरीचे सांग कोणाचे मला गाठायचे, मी कोणती आहे खरी होते जरा शोधायचे. स्नेहाताईंची ही गझल तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत रजा घेते. मनापासून धन्यवाद.